नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजही राज्यात जोरदार पूर्वमोसमी वादळी पावसाचा इशारा कायम आहे. आजही राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये आजही गारपिटीची शक्यता आहे. आज दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल, तर काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 15 मे, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण किनारपट्टी लगतच्या परिसरावर एक हवेचे जोड क्षेत्र बनताना बघायला मिळत आहे. अरबी समुद्रातून येणारे वारे तसेच इकडून पूर्वेकडून येणारे वारे, या वाऱ्यांचं जोड क्षेत्र बनल्यामुळे आज दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जबरदस्त वादळी पावसाची शक्यता आहे. ढगाळ हवामानामुळे उन्हाचा जो झटका आहे तो काहीसा कमी होताना बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये अमरावती येथे उच्चांकी तापमान 41.7 अंश सेल्सिअस नोंदलं गेलं. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. आजही सर्वात आधी दक्षिण कोकणामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये राहील. इतरत्र देखील दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातील रत्नागिरी तसेच सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. सांगली तसेच साताऱ्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर कोल्हापूरच्या बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आज आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर या परिसरात देखील वातावरणात बदल होईल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाची शक्यता आहे. आज पाऊस पुणे विभागात देखील तुरळक भागामध्ये आहे. नाशिक विभागामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ स्थिती निर्माण होईल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. यानंतर मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये देखील आज विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. फक्त काही काही ठिकाणी आज नगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही काही भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. आज वाऱ्याचा जो जोर आहे तो मराठवाड्यात जास्त राहील. मराठवाड्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण पट्ट्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागातील मराठवाड्यालगतचा भाग, वाशिम आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कमी ठिकाणी आज पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर कमी जरी असला तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये, गोंदिया, भंडाराच्या उत्तरी भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आज तुरळक परिसरामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या पावसाची शक्यता आहे. आजही राज्यात वादळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच नाशिक विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये बघायला मिळेल, 12च्या अपडेटमध्ये. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.